नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षाची तयारी करणाऱ्या प्रत्येक परीक्षार्थींना आता करावी लागणार आहे e-KYC. महत्त्वाचा या ठिकाणी आयोगामार्फत निर्णय घेण्यात आलेला आहे. जे काही स्पर्धा परीक्षेतील गैरप्रकार आहे ते रोखण्याकरिता आता परीक्षार्थींना करावी लागणार आहे e-KYC. तर पहा, आजच्या न्यूजपेपरमध्ये ही अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहावयास भेटलेली आहे. स्पर्धा परीक्षेतील गैरप्रकाराच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. अशा गैरप्रकारांना आळा घालण्याकरिता आता MPSC अर्थात महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत हा नवीन निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे, ज्यामध्ये भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्यापूर्वीच उमेदवारांनी आयोगाच्या अर्ज प्रणालीमध्ये खात्याची आधार व इतर पद्धतीने KYC करणे हे बंधनकारक आहे. ई पडताळणी केली नाही तर उमेदवारांना कोणत्याच पदासाठी अर्ज करता येणार नाही. त्यामुळे पहा, ज्यावेळेस तुम्ही अर्ज करता त्यावेळेस तुमची ज्यावेळेस प्रोफाईल MPSC वरती तुम्ही अपडेट कराल त्यावेळेस तुम्हाला आता आधार प्रणाली म्हणजेच काय, तुमच्या खात्याशी आधार व इतर पद्धतीने e-KYC करणे हे बंधनकारक असणार आहे. त्यामुळे तुम्हाला पुढील पदांकरिता अर्ज सादर करता येणार आहे. या संदर्भात MPSCने परिपत्रक शुक्रवारी जारी केलेले आहे. स्पर्धा परीक्षेतील पारदर्शकतेसाठी हा चांगला निर्णय आहे, अशी प्रतिक्रिया स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असोसिएशनचे अध्यक्ष महेश घरबुडे यांनी दिलेली आहे. तर पहा, गैरप्रकार कशा पद्धतीने थांबेल. मागे पूजा खेडकर सारखे प्रकरण आले, त्यामुळे अनेक बदल स्पर्धा परीक्षेच्या नियमावलीमध्ये केले जात आहेत. आता e-KYCमुळे बनावट प्रोफाईलला आळा बसून विद्यार्थ्यांना या ठिकाणी न्याय मिळेल असं या ठिकाणी स्पर्धा परीक्षा प्रतिनिधी महेश बडे यांचं म्हणणं आहे. तसेच ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अशी असेल पद्धत. शासन सेवेतील विविध पदभरतीसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून प्रसिद्ध जाहिरातीस अनुसरून अर्ज करण्यासाठी संबंधित उमेदवाराला प्रथम ऑनलाईन अर्ज प्रणाली संकेतस्थळावरती विहित पद्धतीने नोंदणी करावी लागेल. तसेच त्या विहित पद्धतीने नोंदणी नंतर संबंधित खात्यामध्ये अर्हते संदर्भातील तपशील नोंदवला जाईल आणि आयोगाच्या ऑनलाईन प्रणालीवर नोंदणीकृत उमेदवारांना ओळख पटवण्यासाठी उमेदवारांच्या खात्यामध्ये किंवा खात्यास आधार क्रमांक नोंदण्याची पद्धत व सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर पहा, आता प्रत्येक परीक्षार्थींना आता ही e-KYC करणं हे बंधनकारक असणार आहे. ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.